पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली असून शहरातील जुळे सोलापूर भागातील एका उच्चभ्रू सोसायटीत वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सोलापूरमधील डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात तिसऱ्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या पंचवीस वर्षीय साक्षी सुरेश मैलापुरे हिने अज्ञात कारणामुळे गळफास घेऊन आत्महत्या केली. सोलापूर शहरातील विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस तपास करीत आहेत. पोलीस साक्षीचा मोबाईल जप्त करणार असून त्यामधून अधिकची माहिती समोर येईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. साक्षी मैलापुरे ही मंगळवारी सकाळी अभ्यास करण्यासाठी आतल्या खोलीत गेली होती. बराच वेळ झाला आतून बाहेर आली नाही. तिच्या आईने दरवाजा ठोठवला पण आतून काहीच आवाज आला नाही. तिच्या मोबाईलवर कॉल करूनही ती उचलत नव्हती. त्यावेळी घाबरलेल्या तिच्या आईने नातेवाईकांना व शेजार शेजाऱ्यांना बोलावून घेतले. दरवाजा उघडताच साक्षीने खोलीतील पंख्याच्या हुकला स्कार्फने गळफास घेतल्याचे दिसले. गळफास घेतलेल्या अवस्थेत पाहून आईच्या पायाखालची जमीन सरकली. नातेवाईकांनी व शेजाऱ्यांनी साक्षीला बेशु बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.